तिची वाट. सोलापूरच्या एका छोट्याशा गावातली ती साधी, शांत पण जिद्दी मुलगी आर्या. लहानपणापासूनच तिचं एक स्वप्न होतं, डॉक्टर बनायचं. पण तिच्या घरातली परिस्थिती फारशी चांगली नव्हती. बाबा रिक्षा चालवायचे, आई शेतात मोलमजुरी. तिला शाळेत पाठवणं हेच एक मोठं आव्हान होतं. शेजारी, नातेवाईक, अगदी गावातलेही लोक म्हणायचे, मुलीला शिकवून काय उपयोग, शेवटी स्वयंपाकघरातच जायचं ना. पण आर्या वेगळी होती. तिच्या डोळ्यात स्वप्न होतं आणि मनात प्रचंड जिद्द. दिवस असेच चालले. ती दिवसा शाळेत जायची आणि रात्री कंदिलाच्या उजेडात अभ्यास करायची. तिने दहावीला शाळेत प्रथम क्रमांक मिळवला. तिच्या यशाने गाव हादरलं. लोक म्हणाले, ही मुलगी काहीतरी करून दाखवणार. पण खरी लढाई तेव्हा सुरू झाली, मेडिकलची तयारी. क्लासेस, पुस्तके, फी हे सर्व म्हणजे तिच्या कुटुंबासाठी मोठं ओझं. पण आर्या हार मानणारी नव्हती. तिने अभ्यासासाठी शिष्यवृत्ती मिळवली. गावातल्या लोकांचे जुने नोट्स वापरले. ऑनलाईन मोफत लेक्चर ऐकले. तिचा अभ्यास, मेहनत आणि आईवडिलांची साथ या तिघांनी मिळून चमत्कार घडवला. नीट परीक्षेत तिचा ऑल इंडिया रँक आला चारशे तेवीस. तिची शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात निवड झाली. आर्या जेव्हा डॉक्टर बनली, तेव्हा तिच्या गावात पहिल्यांदा एक एखाद्या मुलीला मुलीच्या यशासाठी गावभर ढोल वाजवले गेले. आता ती केवळ तिच्या कुटुंबाचे नव्हे, तर संपूर्ण गावासाठी प्रेरणा आहे. शिकवण. परिस्थिती कधीच आपल्या स्वप्नांपेक्षा मोठी नसते. जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर कोणा कोणतीही वाट जिंकता येते. धन्यवाद मित्रांनो. नवीन नवीन गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.